2 दिवसांपूर्वी शहरातील कटकट परिसरात DCP Kawat यांनी अवैध जुगार अड्ड्यावर धाड टाकत 7 लाखांच्या वर मुद्देमाल जप्त केला होता आणि 7 आरोपींना जुगार खेळताना अटक केली होती. त्यांना न्यायालयात नेलं असता न्यायालयाने एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांनी दिली आहे.
परंतु न्यायालयाने आम्हाला वाढीव कस्टडी न देता त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी MCR म्हणून काल आम्ही त्यांना आज माननीय न्यायालयाने MCR custody दिल्यामुळे त्यांना काल आम्ही जेलमध्ये त्यांची रवानगी केली. तरी एकच सर्वाला एकच सांगायचं आहे की हा बेलेबल ऑफेन्स असतो, आपले लगेच बेल होते, असा हा लोकांचा समज हा गैरसमज आहे. तरी मला सांगायचं आहे की यामुळं आपले कुटुंब उद्ध्वस्त होतात. की आपण जे पत्ते खेळतो, पैशाची दिवसभर मजुरी करतो आणि रात्रीभर पत्त्याच्या डावामध्ये आपण हरून जातो. सर्व खेळणाऱ्यांना विनंती आहे की आपण असं कुठेही एजन्सी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असं खेळण्याचा प्रयत्न करू नये. हे एक उदाहरण म्हणून आपल्यावर ज्या ठिकाणी कुठेही खेळत असाल तर कारवाई होईल आणि समाजात बदनामी होईल. त्याकरिता मेहरबानी करून कोणीही क्लबचे डाव चालवू नये आणि खेळणाऱ्यांनी पत्ते खेळू नये, कारण कुठल्याही प्रकारची आमची पोलिसांची कोणावरही मेहरबानी नाही. आम्हाला कोणीही फोन केला तरी आम्ही कायदेशीर कारवाई करू. सर्व खेळणाऱ्यांना विनंती आहे की आपण असं कुठेही एजन्सी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असं खेळण्याचा प्रयत्न करू नये. हे एक उदाहरण म्हणून आपल्यावर ज्या ठिकाणी कुठेही खेळत असाल तर कारवाई होईल आणि समाजात बदनामी होईल. त्याकरिता मेहरबानी करून कोणीही क्लबचे डाव चालवू नये आणि खेळणाऱ्यांनी पत्ते खेळू नये, कारण कुठल्याही प्रकारची आमची पोलिसांची कोणावरही मेहरबानी नाही. आम्हाला कोणीही फोन केला तरी आम्ही कायदेशीर कारवाई करू.